रस्त्याला लावलेल्या नारळाचा, सरकारी जागेवर सरकारच्या खर्चानं लावलेले नारळ, त्यालाही प्रतिभाताई राष्ट्रपती असताना पुरस्कार दिला आम्हाला, पाठीवर हात टाकले. म्हणजे बघा, जागा सरकारची, खर्च सरकारचा, राष्ट्रपतीचा पुरस्कार, नारळ कोण खात? आमचे पोर. हे जर आपल्या लक्षात येत नसेल तर कसं करायचं? आणि खरं सांगू का, आपला तोच प्रॉब्लेम आहे. तुम्ही झाडं लावता, तुमचा प्रॉब्लेम आहे फळं कोण खाईल. त्याला डोक्यातून काढा होते. अरे कोणी खाऊन द्या ना, त्याला फळं लागूस तर तू राहतो की नाही राहतो, कशाला विचार करतो? आणि कोणाच्या पोरांनी खाल्ले तर आपलेच लेकरं आहे ना गावातले. झाडाशिवाय पाऊस पडत नाही हे अजूनही समाजाला ठामपणे कुणी शिकवलं नाही.